11 जुलै 2025 महाराष्ट्र विधानसभेत एक विधेयक मांडलं गेलं. त्याचं नाव होतं महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024. पण हा कायदा खरंच जनसुरक्षितेसाठी आहे की लोकशाहीचा आवाज दाबवण्याचा नवा डाव? ज्या विरोधी पक्षांनी संविधान वाचवण्याची मोठमोठी भाषणे केली, त्यांनीच या कायद्याला पाठिंबा का दिला? आणि यावर पत्रकार, विचारवंत आणि सामान्य जनता का संतप्त आहेत? नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024, सरकारच्या मते हा कायदा शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी सांगितलं, महाराष्ट्रात माओवाद जवळपास संपला आहे. शहरी भागात नक्षलवादी विचारसरणी पसरवणाऱ्या संघटना सक्रिय आहेत. त्यांच्यावर कारवाईसाठी हा कायदा आवश्यक आहे. कोणत्याही व्यक्ती किंवा संघटनेला राष्ट्रीय सुरक्षेला धोका ठरवून तात्काळ ताब्यात घेण्याचा अधिकार, बेकायदेशीर संघटना जाहीर करून त्यांची संपत्ती जप्त करण्याची तरतूद, तपासासाठी पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती, पण सल्लागार मंडळ सरकार नियुक्त. पण याच तरतुदींमुळे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि विरोधी आवाज उठवणाऱ्यांना लक्ष्य केलं जाईल अशी भीती व्यक्त होत आहे. हा कायदा खरंच नक्षलवादाविरोधात आहे की सरकार विरोधी आवाज दाबण्याचा हत्यार? पुण्यापासून मुंबईपर्यंत सामाजिक संघटनांनी या कायद्याविरोधात रस्त्यावर उतरून आंदोलनं केली, पण तरीही हे विधेयक आवाजी मतदानाने पारित झालं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने म्हणजे ShivSena चे उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी Congress चे शरद पवार आणि Congress ने संविधान वाचवा हा मुद्दा जोरकसपणे मांडला. UddhavThackeray यांनी तर या विधेयकाला लोकशाही विरोधी म्हटलं होतं. शरद पवार यांच्या पक्षाचे जितेंद्र आव्हाड यांनीही विरोध केला होता. पण मग जेव्हा विधानसभेत हे विधेयक मतदानासाठी आलं तेव्हा फक्त एकच आमदाराने विरोधात मतदान केलं. बाकी सर्वांनी, अगदी महाविकास आघाडीच्या आमदारांनीही या विधेयकाला पाठिंबा दिला. का? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. विश्वंभर चौधरी यांनी फेसबुकवर विचारलं. नाना पटोले, विजय वडेट्टीवार, सतेज पाटील, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, शशिकांत शिंदे, अंबादास दानवे, भास्कर जाधव विरोधी पक्षाचे हे सदस्य जनसुरक्षा विधेयकाच्या संयुक्त चिकित्सा समितीत होते. यापैकी एकांनीही डिसेंट नोट सुद्धा न लिहिणं आश्चर्यकारक आहे. या तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते आझाद मैदानावर आले होते आणि त्यांनी तिकडे विधेयकाला कडाडून विरोध केला होता. पाणी कुठं मुरतंय? ज्या पत्रकारांनी आणि विचारवंतांनी महाविकास आघाडीचा प्रचार केला त्यांच्यावरच आता हा कायदा हत्यार म्हणून वापरला जाईल. तर Nikhil Wagle यांनी फेसबुकवर पोस्ट लिहित विरोधी पक्षाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की ज्या विरोधी नेत्याने जनसुरक्षाबद्दल नांगी टाकली होती त्यानेच विधानसभा भाजपाला मदत केली. शिंदे सरकारने या नेत्याला 500 कोटीचा निधी दिल्याचा आरोप होता. महाविकास आघाडीने भाजपाला निवडणुकीत मदत केल्याचे त्यांनी जाहीर म्हटले आहे.
आता त्यावर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं, आम्ही तुम्हाला लोकसभेपासून सांगत आहोत की महाविकास आघाडीच भाजपाला मदत करत आहे. आम्ही वेळोवेळी त्यावर अनेक पुरावे देखील दाखवले, पण Nikhil Wagle आणि विश्वंभर चौधरी यांनी संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मत द्या असा प्रचार केला. महाविकास आघाडीनेच भाजपाला मदत केली. या विधेयकामुळे पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि विचारवंतांमध्ये प्रचंड रोष आहे. का? कारण या कायद्याच्या व्यापक आणि अस्पष्ट तरतुदींमुळे सरकार कोणालाही नक्षलवादी ठरवण्याचा अधिकार मिळतो. खटल्याशिवाय तुरुंगवास, जामीन नाकारणे आणि संघटनांवर बंदी घालणे हे सगळं आता शक्य आहे. UAPA कायद्याचा गैरवापर आपण पाहिलाय. मानवाधिकार कार्यकर्ते, विद्यार्थी, पत्रकार यांना वर्षानुवर्ष तुरुंगात ठेवलं गेलं. आता हा नवीन कायदा त्याच पावलांवर पाऊल ठेवत आहे, असं विचारवंतांचं म्हणणं आहे. UddhavThackeray यांनी आझाद मैदानावर आंदोलकांना भेटून त्यांना पाठिंबा दर्शवला होता, पण त्यांनाच पक्षाच्या आमदारांनी विधानसभेत या कायद्याच्या बाजूने का मतदान केलं, हा प्रश्न आज प्रत्येक पत्रकार आणि विचारवंत विचारत आहे. हा कायदा फक्त नक्षलवादी विरोधात आहे असं सरकार म्हणतं, पण विरोधक आणि विचारवंत याला लोकशाही विरोधी का म्हणतात? कारण त्यामुळे सरकारला कोणत्याही व्यक्तीला, संघटनेला किंवा पत्रकाराला राष्ट्रीय सुरक्षिततेला धोका ठरवून कारवाई करण्याचा अनिर्बंध अधिकार मिळतो. याचा अर्थ तुमचा आवाज, तुमचा विरोध, तुमचं स्वातंत्र्य सगळं धोक्यात आहे. लोकसभा निवडणुकीत संविधान वाचवा म्हणणाऱ्या महाविकास आघाडीने आज संविधानाच्या मूलभूत हक्कांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या कायद्याला पाठिंबा दिला. यामुळे सामान्य माणसाच्या मनात प्रश्न निर्माण झाले, खरी लोकशाही कोण वाचवणार? महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हा फक्त एक कायदा नाही, हा एक प्रश्न आहे तुमच्या स्वातंत्र्याचा, तुमच्या आवाजाचा आणि तुमच्या हक्काचा. पत्रकार, विचारवंत आणि सामाजिक कार्यकर्ते रस्त्यावर उतरले, पण प्रश्न असा आहे, ज्यांना तुम्ही लोकसभा विधानसभेत मते दिली त्यांनी भाजपाला आणि या जनसुरक्षा विधेयकाला पाठिंबा का दिला? तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.